नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बातमी आहे बागलाण तालुक्यातील रस्त्याच्या संदर्भातील. केळझर ते वाठोडा रस्ता, ह्या रस्त्याची इतकी दुरवस्था झाली आहे की हा रस्ता गावकऱ्यांसाठी जीवघेणा ठरला आहे. या मार्गावरची अवस्था इतकी वाईट झाली आहे की अनेक गावांचा संपूर्णपणे संपर्क तुटला आहे. ST बस सेवा बंद झाली असून कोणतेही वाहन या मार्गावरून सहज जाऊ शकत नाही. रुग्ण, गरोदर महिला आणि तातडीच्या प्रसंगामध्ये मोठ्या अडचणींचा सामना या ग्रामस्थांना करावा लागत आहे. ग्रामस्थांकडून वारंवार तक्रार करण्यात आल्या असून मात्र या रस्त्याच्या कामाकडे अजूनही दुर्लक्ष केल्याचं चित्र बघायला मिळत आहे. विशेष म्हणजे काही वर्षापूर्वी या मार्गाची दुरुस्ती झाली होती, तरीही इतक्या लवकर हा रस्ता खराब होणं हे दुर्दैवच म्हणावं लागेल. या संदर्भात वाठोडा ग्रामपंचायतीचे सदस्य संजय ठाकरे यांनी ग्रामस्थांची व्यथा स्पष्टपणे मांडली असून रस्त्याच्या दर्जेबाबत आणि लोकप्रतिनिधींच्या भूमिकेबाबत आता त्यांनी सवाल उपस्थित केला आहे. प्रशासन आणि संबंधित यंत्रणांनी त्वरित यात लक्ष घालावे ही मागणी आता ग्रामस्थांनी केली आहे. प्रखर न्यूजसाठी गजानन ठाकरे, ततानी.